नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. माझ्या पाठीमागे काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत आणि जर आपण माझ्या पाठीमागे पाहिलात तर त्यांनी एक बॅनर या पाच पाखाडीमध्ये लावलेला आपल्याला दिसून येतोय. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, काल उद्धव ठाकरे यांचं जर भाषण तुम्ही ऐकलं असेल तर त्या भाषणात त्यांनी राज ठाकरे यांच्यासाठी यांनी जो नरेंद्र मोदींना या लोकसभेमध्ये पाठिंबा दिलेला होता, बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, त्याची खिल्ली जी आहे ती उडवलेली होती. आणि त्यानंतर मनसेने ठाण्यामध्ये ही बॅनरबाजी केलेली आहे आणि त्या बॅनरवर सरळ लिहिलेलं आहे की उद्धव ठाकरे तुमचा मुलगा आदित्य ठाकरेला वरळीत याच राजसाहेब ठाकरेंच्या मनसेने बिनशर्ट पाठिंबा दिला होता, पण तुम्ही तो विसरला वाटतं. तेव्हा जर हाच बिनशर्ट पाठिंबा दिला नसता तर आदित्य तेव्हाच उघडा पडला असता. हा बॅनर जो आहे तो मनसेच्या वतीने प्रितेश मोरे, मनोज चव्हाण आणि त्याच्यामध्ये अविनाश जाधव जे मनसेचे नेते आहेत, ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष आहेत, तर त्यांचं देखील यामध्ये नाव आहे. स्वतः प्रितेश मोरे माझ्यासोबत आहे, मी प्रितेशशी बोलणार आहे. प्रितेश, सर्वात आधी ठाणे लाईव्ह मध्ये स्वागत करतो. काय कारण आहे बॅनर लावण्याचं? बऱ्याच ठिकाणी बॅनर लावले तुम्ही लोकांनी हे सगळे.
काल झालेल्या शिवसेनेच्या वर्धापन दिनामध्ये उद्धव ठाकरेंनी जे वक्तव्य केलं की बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, तर त्यांना हेच सांगणं आहे की मोदीजींसाठी साहेबांनी फक्त बिनशर्त पाठिंबा दिलेला होता. तुम्हाला बिनशर्त हा शब्द ऐकू आला नव्हता का त्यावेळी? आणि या बॅनरमधून आम्ही एवढंच सांगतो की 2019च्या विधानसभेला जेव्हा वरळीतून आदित्य ठाकरेंची उमेदवारी घोषित झाली त्यावेळी सन्माननीय राजसाहेबांनी कोणतीही मागणी न करता त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. तोच जर बिनशर्त असताना तर आदित्य ठाकरे त्यावेळी उघडे पडले असते.
आता काय भूमिका आहे मनसेची? कारण बऱ्याच ठिकाणी तुम्ही हे बॅनर लावलेले प्रितेश आता आणि मनसैनिक या संदर्भात आक्रमक झालेले दिसतात आता पूर्णपणे.
भूमिका आमची एवढंच आहे की आमच्या नादाला लागू नका. जर सन्माननीय राजसाहेबांनी तुमच्यावरती बोलायला जर सुरुवात केली ना तर सन्माननीय उद्धव साहेबांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ना विदाऊट शर्ट फिरावं लागेल. आणि आमच्या नादाला लागूच नका. आमची सत्ता ही रस्त्यावरती आहे. आम्ही कोणाची चाटेगिरी करायला कधी गेलो नव्हतो. आमच्या साहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला, साहेबांचा आदेश आम्ही तंतोतंत पाळला, हेच सांगू इच्छितो फक्त तुम्हाला.
नाही, नक्की जर आपण पाहिलं तर मी पाच पाखाडी जे ओपन हाऊस या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा बॅनर जो आहे प्रितेश मोरे, मनोज चव्हाण यांच्या वतीने हा बॅनर जो आहे तो इथे लावण्यात आलेला आहे. आणि या बॅनरवर जर पाहिलं तर आपण लिहिलंय की उद्धव ठाकरे तुमचा मुलगा आदित्य ठाकरेला वरळीत याच राजसाहेब ठाकरेंच्या मनसेने बिनशर्ट पाठिंबा दिला होता, पण तुम्ही तो विसरला वाटतं. तेव्हा जर हाच बिन शर्ट पाठिंबा दिला नसता तर आदित्य ठाकरे आदित्य तेव्हाच उघडा पडला असा अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते मनसेने जे आहेत त्या या पाचपाखाडी विभागामध्ये लावलेले आहेत. म्हणजे कालच्या उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्यानंतर आता मनसैनिक ठाण्यातील आक्रमक होताना आपल्याला दिसत आहेत. ठाणे लाईव्हचे सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.